नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे कलाविषयी अद्वैत बोलत असतो की ही रात्रभर झोपली होती, म्हणजे हिने डिझाईन नक्कीच बनवलेल्या नसतील. मग तो सानिकाला फोन करून आत बोलवतो, तिला विचारतो डिझाईन आल्यात का? मग ती म्हणते हो सर, लगेचच तुम्हाला सेंड करते. मग त्याला एक युक्ती सुचते, डिझाईन तर दिलं आहे, आता मी एक हिच्या जाऊन कॉस्ट काढायला सांगतो, किती रत्न लागणार किती सोनं लागणार हे त्या मुलीला विचार आणि मला दहा मिनटात ते सगळं काढून आत्ताच्या आत्ता पाहिजे. सानिकाला टेन्शन येतं, ती हो म्हणते, बाहेर जाते आणि इकडे तोपर्यंत कलाशी बोलत बसतो व्हिडिओ कॉलवर, म्हणजे मला ती दिसेल. सानिकाचा फोन जर आला तर तिला तिच्याशी बोलताच येणार नाही, मग कसं काम करणार दोघी मिळून, बघतोच मी. आज कला श्रेया आहे हे सिद्धच करायचं असतं त्याला. तितक्या श्रेयाची मेसेज तिला ऑनस्क्रीन दिसतात, मग ती वाचते आणि तिला कळतं की दहा मिनटात लगेच त्याला कॉट जे दागिन्यांची घडणावळ आहे त्याच्यात किती रत्न पाहिजे हे पाहिजे आहे, आणि इकडे मला दहा मिनटं व्हिडिओ कॉलमध्ये पण अडकवतोय. बरं, मग ती घरातले कामं आवरता आवरता त्याच्याशी बोलत असते, त्याला किचनमध्ये घेऊन येते, किचनमध्ये बघ मी कशी फोडणी वगैरे टाकते असं त्याला सांगू लागते. तो म्हणतो ठीक आहे कर, मी बघतो तुझ्याकडे. मग तो पुन्हा सानिकाला बोलवतो, सानिकाला विचारतो कुठपर्यंत काम आलं, तर ती म्हणते दोनच मिनटं सर, ती सगळं डिटेल करतच आहे, येईलच आपल्याला दोन मिनटात. आणि ती सगळं फोनवर ऐकत पण असते. एकीकडे फोडणी करणं आणि वगैरे चालू असतं आणि दुसरीकडे एक हाताने ती पटापट हिशोब लावत असते. इकडे वरती मात्र अद्वैत पाहत असतो हिची फोडणी चालू आहे, मग खाली काम करून तिने पाठवलेलं पण असतं. हे मात्र आश्चर्यचकित करणारा गोष्ट आहे. मग त्याला लक्षात येतं की कला आणि श्रेया वेगवेगळ्या मुली आहे. आता तो त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि एका मीटिंगसाठी तो ज्या कॅफेत होतो त्या कॅफेमध्ये त्याला कलासारखी दिसणारी मुलगी दिसते. तो तिला हाक मारतो पण ती मुलगी तिथून पळ काढते. तिच्या मागे तो जातो, ही नक्कीच कला होती, मला लक्षात आले ती कलाच आहे असं म्हणत तो तिच्या मागे मागे जातो. तर त्या किचनमध्ये एंट्री नाही आउटसायडरला असं त्या वेटरने सांगितलेलं असतं आणि त्याला तिथेच थांबवून ठेवलं जातं. मग तो आता ते खरं आहे की खोटं आहे पाहण्यासाठी घाई गडबडीने घरी जायला निघतो. नक्कीच ही कला होती असं त्याला वाटत असतं. मग तो घाई गडबडीत घरी येतो. घरी आला तर पाहतो काय, कला कपड्यांच्या घड्या करत असते त्याच्या, आणि ती त्याला म्हणते काय झालं एवढे धावत पळत यायला. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.